कोण होतं ते सोडायला आलेलं पोरगं?
मैत्रिणीचा भाऊ.
का तुझा भाऊ नाही का? त्याच्याकडे फोन नाही? फोन करायला हात नाहीत? परत जर का ते दिसलं ना दारात खाली, तिथंच त्याचा मुर्दा गाडीन. हां, मैत्रिणीचा. ए कार्टे, तुझा फोन घुरघुर करायला बघ.
अगं, फोन सायलेन्सवर आहे.
असं कसं सायलेन्सवर असते ग सारखा? 12 महिने सायलेन्सवर? एक दिवस तुलाच सायलेन्स करून टाकीन, लक्षात ठेव.
चुकून राहिला ग.
सायलेन्स. वय ग कार्टे, हे गिफ्ट कोणी दिले तुला?
मैत्रिणीनी.
हा गो बाई, मैत्रिणीने. अगं, माझी सगळी जिंदगी गेली शाळेत आणि कॉलेजमध्ये, आम्हाला कधी कोणी गिफ्ट दिलं नाही ग बाई. तुम्हालाच कशी काय गिफ्ट द्यायला लागलेत? हां, नाही नाही, एक दिवस गिफ्ट गिफ्टचा कसा खेळ काढतो बघ तू. हां, आणि वय ग, एवढ्या भारीतलं काय हे परफ्यूम का परफ्यूम, एवढा मुलका महागाचं फेस वॉश कशासाठी वापरायलीस? कुणासाठी करायचं एवढं गोरंपान थोबडं? हां?
अगं, स्वतःसाठी.
स्वतःसाठी ना? स्वतःसाठीच कर. नुसतं कळू दे दुसऱ्यासाठी चालले, झिंज्या उपडते का नाही बघ. वय ग, आजकाल इन्स्टावरती तुझं लय रोमॅन्टिक स्टेटस दिसायलेत.
असंच ग.
असंच? बरं बरं, असंच असू दे. लक्षात ठेव, त्याच्या मागचं जर काही कारण कळालं का नाही, जिथं रोमॅन्टिक स्टेटस असतात का नाही, तिथं चांगले चपलीचे स्टेटस ठेवीन मी. हां. होय ग, तुला पिंकीचा फोन यायलाय, पण ट्रू कॉलरवर हेच नाव पुष्पा दाखवायले.
अगं, ते तिच्या आईचं नाव आहे.
मला खुळ्यात काढायचा प्रयत्न करू नकोस काय. हां, आईचाच असू दे तिच्या.
Hello baby, I love you ना डार्लिंग.
कोण बेबी?
बोल ना बेबी.
कुठली बेबी? कसली बेबी? इकडं आणि इकडं फोन आण तुझा, आणि इकडं. हां, कोण बेबी? कुठली बेबी? कसली बेबी? कुठल्या बेबीचा फोन आहे? दाखव इकडे फोन, दाखव, दाखव इकडे फोन. बेबी, माय लव, जानू. कुठली बेबी ही? कुणाची बेबी? मला फसवत होतीस कार्टे, मला फसवत होतीस, मला फसवतीस, मला फसवतीस, फसवशील, फसवशील.
काय ग कार्टे, आजकाल बघायलोय लई नटायलेस. काय त्या वटावर लिपस्टिक, काय ते हिकंड तिकंड आकडे काढायचं, काय ते कपडे घालायचे टाईट टाईटमध्ये जीन्स आणि वरचं काय ते काय ते काय म्हणतात काय, मरू तिकडं. लय लय नखरं चाललंय का तुझा? हां, कशाला लावायला एवढी लिपस्टिक? कशाला काढायली ती केसाची बटन आकडं? त्या आकड्यांना ना फिरवून नरड्याला आवडेन आकडं. हा, तुझे नखरं मला कळायल्यात, समजू नकोस, लहान नाही मी. हा.